चला, आज पुन्हा शॉपिंगला गेली होती मी, पुन्हा शॉपिंग केली आणि काय काय आणलं ते सर्व काही तुम्हाला मी डिटेलमध्ये दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघत राहा, पूर्ण व्हिडिओ बघा स्किप न करता, आणि लाईक करा, कमेंट करा, नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व काही वस्तू मी तुम्हाला दाखवणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. तर बघा, हे आणले मी हेअर बँड. तर हे आपल्याला रोज यूज करण्यासाठी आहे. हे बघा, धुवून चुवून स्वच्छ राहतात आणि कसेही वापरा तुम्ही, लवकर तुटत नाही, काही नाही काही नाही. आणि हे सुद्धा शाळेच्या मुलींसाठी खूपच छान राहतात. हे हे कोणाच्या शाळेमध्ये पांढरे लागतात, कोणत्या शाळेमध्ये लाल लागतात, कुठं ब्लॅक लागतात. तर हे सर्व काही मस्त आहे, धुवून चुवून पूर्ण स्वच्छ राहतात. तर हे आणले हेअर बँड. त्यानंतर परत मी आणलेले हे बघा, सा साडी साडी पिन हे आणलेली मी, या होलसेलमध्ये आणलेलं आहे मी. ही मला पडली आहे फक्त तीस रुपयाचं हे पूर्ण पाकिट आहे. हे बघा, स्वस्त पडतं आपलं, होलसेलमध्ये मी आणलेली ही. त्यानंतर ही क्लिप आणलेली बघा, किती सुंदर आणि किती मस्त आहे. ही भेटेल तर केवढ्याला भेटेल, फक्त वीस रुपयाला भेटली ही. बघा, खूपच मस्त आणि खूपच सुंदर आहे. मला तर खूपच आवडली ती. मी मला तर केस नाही आहे अजून, लहान आहे माझे केस, पण ही आहे ना माझ्या मुलीसाठी घेतलेली मी. ही बघा, या राख्या. आता मुलगी आलेली आहे एवढ्या लांबून, आता परत परत तिला यायला होणार नाही. तिने या राख्या पण आणलेल्या आहे. तर आजच रक्षाबंधन करून घेणार आहे ती, कारण एवढ्या लांबून तिला येता येणार नाही म्हणून. या बघा, या केंद्रावरून आणलेल्या आहे, स्वामी समर्थ मंदिराच्या केंद्रावरून आणलेल्या आहे. ही आहे ना देवाची राखी आहे. आता म्हणजे केंद्रामधूनच आणलेली ही राखी. ही आहे ना कमल गठ्ठ्याच्या मणी, हा हे पण देवाची राखी आहे ही. तर ह्या खूप सुंदर आणि माझ्या मुलीला ह्याच आवडल्या म्हणून तिने ह्याच घेतल्या. खूपच. ही राखी तीस रुपयाला एक आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, तीस रुपयाला एक राखी आहे. त्यानंतर स्वामी समर्थ मंदिरामधूनच हे पण आणले. हे अष्टगंध आहे, हा पण हा गर्द अष्टगंध आहे आणि ओला अष्टगंध आहे. आणि याच्याने ना म्हणजे आपल्या जे पण देव मूर्त्या असतात ना त्या खराब होत नाही. आपल्या पितळ्याच्या मूर्त्या असतात ना, मग त्या खराबच होत नाही. हे लावल्याने, कुंकू लावल्याने ना त्यांना डाग पडून जातो. तर देवी देवतांना लावतो आपण कुंकू, पण पुरुष देवतांना हे खूप छान असतं आणि हे मला खूप आवडतं म्हणून मी हेच यूज करते. तर तुम्ही सुद्धा आणा. हे पण ओला अष्टगंध आहे, हे पण पुरुष देवतांसाठी खूप मस्त आहे. स्त्री देवतांना आपण लावू शकतो कुंकू, पण पुरुष देवतांसाठी खूप मस्त आहे. आणलं हे बघा, खूपच छान, मला तर खूपच आवडलं.
मंगळसूत्र एक सुनबाईसाठी आणि एक मुलगीसाठी. हे बघा दोन, खूपच मस्त आहे, खूपच मस्त आहे आणि जास्त प्राइस नाही आहे, फक्त शंभर रुपयाला. खूपच मस्त. अशा दोन आणल्या. त्यानंतर हे बघा, हे आणलं मी शंख ठेवण्यासाठी स्टँड आणलेले आहे. हे विष्णू भगवंताला खूप अतिप्रिय आहे आणि त्यांचं प्रतीक आहे, त्यासाठी लक्ष्मी मातेचं पण हे प्रतीक आहे, त्यासाठी मी हे शंख ठेवण्यासाठी आणलेले आहे बघा. आणि हे ना कधीही हे कासव उत्तरकडे तोंड असावं असं ठेवायचं आणि त्यासाठी हा शंख मी आधीचाच आणलेला आहे. हा शंख हे बघा असं ठेवायचं असतं. हे बघा किती छान आहे, किती सुंदर दिसतंय ना हे स्टँड बघा. असं याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि असं ठेवायचं. हे पण आणलं मी. आणि असं ठेवल्याने ना आपल्या घरात लक्ष्मीचा, अखंड लक्ष्मीचा वास राहतो, त्यामुळे हे शंख घरात आपल्या देवाऱ्यामध्ये पाहिजेच. त्यासाठी मी स्टँड नव्हतं तर हे स्टँड आणलं. आणि याची प्राइस आहे ना जास्त नाही आहे, फक्त एकशे दहा रुपये प्राइस आहे याची, जास्त महाग पण नाही आहे. हे कानातले आणले, खूपच सुंदर कानातले आहे. तर हे बघा, हे वरच्या कानातल्यांची प्राइस फक्त पन्नास रुपये आहे आणि हे डायमंडचे फक्त वीस रुपये हे आणले कानातले. आणि डेली यूजसाठी हे खूपच छान आहे, सोन्यासारखे दिसत आहे आणि याची पॉलिश पण जात नाही. तुम्ही कसेही एक वर्ष सहा महिने वापरू शकता तरी सुद्धा काही पॉलिश जात नाही आणि खूपच छान. बघा तुम्ही बघू शकता पूर्ण सोन्यासारखे दिसत आहे. काही जास्त प्राइस पण नाही, हे फक्त पन्नास रुपयाला आणि हे वीस रुपयाला. तर बघा खूपच मस्त, खूपच सुंदर. त्यानंतर बांगड्या आणल्या मी बघा, यांचा सेट तयार होतो. हे बघा हे काचेच्या आणल्या याच्यामध्ये. आणि हे बघा हे तुम्हाला मी सेट करून दाखवते. हे बघा खूपच छान. आणि माझ्याकडे ना हिरव्या बांगड्या जास्त नाही, एवढ्याच आहेत. मी अर्धा डझन आणले होते. तुम्हाला अजून पण तुम्ही टाकू शकता अजून. हे बघा जास्त बांगड्या टाकून सुद्धा खूप छान मस्त सेट यांचा तयार होतो. हे बघा हे असं बघा किती सुंदर आणि किती मस्त दिसत आहे. तुम्ही हिरव्या बांगड्या अजून जरी टाकले ना तरी सुद्धा खूपच सुंदर सेट तयार होणार आहे. तर तुम्ही बघू शकता हे असे आणले यूजसाठी या दोन बांगड्या आणल्या मी. डेली यूज करू शकतो आपण, यांची पण पॉलिश जात नाही. किती पण दिवस तुम्ही वापरू शकता, एक वर्ष दोन वर्ष तरी यांची पॉलिश जात नाही. तर या डेली यूजसाठी मी या आणलेल्या आहे आणि या पण हे कंगन पण आणलेले आहे मी. आणि हे तुम्ही कधी असं लग्न वगैरे काही राहिलं तिथं तुम्ही पैठणीवर पण घालू शकता, या खूपच छान.
तर यांची प्राइस काही जास्त नाही, यांची पण फक्त दोनशे रुपये प्राइस आहे या बांगड्यांची. तर जास्त प्राइस नाही आहे, तुम्ही सुद्धा घेऊ शकता. आणि हे फक्त शंभर रुपयाला आहे, शंभर रुपयाला दोन बांगड्या आणि या पन्नास रुपयाला. त्यानंतर या क्लिपा आणल्या बघा, या माझ्या नातीला लागतात डेली यूजसाठी, शाळेमध्ये तिला या लागतात. तर हे असं दहा रुपयाचं पाकिट भेटतं, पण हे वीस रुपयाला तीन पाकिट भेटले म्हणून हे पण आणलेले मी बघा. त्यानंतर महत्वाचं म्हणजे हे बघा, तुम्ही बघू शकता, हे तर म्हणजे प्रत्येक स्त्रीला किंवा प्रत्येक आता मुलींचं पण वय नसतं तेवढ्यात मुलींना ते प्रॉब्लेम येऊन जातो. तर हे त्याच्यासाठी खूप उत्तम आणि खूपच छान. तर याच्याने आपल्याला काही साईड इफेक्ट पण होत नाही, काही नाही. आणि मी काय प्रमोशन नाही करत आहे किंवा काही जाहिरात वगैरे असं काही समजू नका तुम्ही, ते नाही, पण लागणारी वस्तू आहे बुवा. तर जास्त महाग पण नाही आहे, महाग पण नाही आहे. होलसेलमध्ये आणले हे तीन पॅकेट आणले मी होलसेलमध्ये. तर आणि याच्यामध्ये मेन गोष्ट म्हणजे मेन गोष्ट म्हणजे याच्यामध्ये पन्नास आहेत, तर त्यासाठी होलसेलमध्ये दीडशे रुपयाला.